नमस्कार बालमित्रांनो, आज आपण अकबर आणि बिरबलाची गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचे नाव आहे साक्षीदार झाड. एका गावात एक वृद्ध महिला राहत होती. आयुष्यभर काबाड कष्ट केल्यामुळे आता देवदर्शनाला जाऊन पदरी पुण्य जमा करावे अशी तिची इच्छा होती. तिच्याकडे थोड्याफार मोहरा शिल्लक होत्या. देवदर्शनाला जाऊन येण्यासाठी 2-4 महिने लागणार म्हणून तिने आपल्या जवळची सारी जमा गावातील एका श्रीमंताकडे ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार तिने आपल्याजवळील शिल्लक मोहरा एका पिशवीत घातल्या आणि त्या सावकाराकडे दिल्या. देताना म्हणाली, ही माझी जन्मभराची कमाई आहे. देवदर्शनाहून परत आले की माझी मला परत दे. त्या सावकाराने तिला तशी खात्री दिली. 6 महिन्यानंतर म्हातारी देवदर्शनाहून परतली. काही दिवसानंतर ती सावकाराकडे गेली आणि आपल्या मोहरा मागू लागली. सावकाराने तिच्या मोहरा देण्यास नकार दिला. इतकेच नाही तर तिने आपल्याकडे काही ठेवले होते हेही त्याने अमान्य केले. ती म्हातारी गयावया करू लागली तरी त्याने दाद दिली नाही. त्या म्हातारीला त्याने आपल्या घरातून हाकलून दिले. गरीब म्हातारी अखेरीस आपल्याला न्याय मिळावा म्हणून बादशहाकडे गेली. बादशहाने हा खटला बिरबलाकडे सोपविला. बिरबलाने म्हातारीला सर्व हकीकत विचारली. त्यानंतर त्याने त्या सावकाराला बोलावले. सावकाराने आपली बाजू मांडली. म्हातारी आपल्या मोहरा सावकाराकडे ठेवल्याचे सांगत होती, तर म्हातारीने आपल्याकडे काहीच ठेवले नसल्याचे सावकार सांगत होता. या प्रकरणात योग्य न्याय करणे अवघड असल्याचे पाहून बिरबलाने एक युक्ती केली. तो म्हातारीला म्हणाला, तू या सावकाराकडे आपली मोहरांची पिशवी ठेवली, त्याला कोणी साक्षीदार आहे का? तिथे कोणी होते का? म्हातारी म्हणाली, या सावकाराने मला मोहराची पिशवी घेऊन एकांतात आणि निर्जन ठिकाणी बोलावले होते. त्यामुळे त्यावेळी तिथे कोणीच नव्हते. मी त्याला एका आंब्याच्या झाडाखाली ती पिशवी दिली होती. मग कोणीच साक्षीदार नव्हते असं कसं म्हणतेस? बिरबल त्या म्हातारीला म्हणाला, तिथे आंब्याचे झाड होते ना, मग ते तुझ्या बाजूने नक्की साक्ष देईल. जा, तू त्याला इथे घेऊन ये. बिरबलाचा आदेश म्हटल्यावर म्हातारीकडे झाडाला घेऊन येण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. ती बिचारी एकटीच झाडाला घेऊन येण्यासाठी निघाली. म्हातारी गेली तरी इकडे न्यायालयात तो सावकार बिरबल आणि दरबारातील काही सदस्य उपस्थित होते. म्हातारी झाडाला घेऊन आल्याशिवाय या खटल्याची सुनावणी होणे शक्य नव्हते. वाट पाहता पाहता बराच वेळ गेला. दुपार झाली तेव्हा न्याय मंदिरातील सारेच उतावीळ झाले. सावकारही कंटाळला होता. बिरबलानेही मग कंटाळा आल्याचे दाखविले आणि म्हणाला, दुपारच्या जेवणाची वेळ झाली. म्हातारी कधी येते काय माहीत. अजून तर ती त्या झाडाजवळ पोहोचलीही नसेल, मग इतक्यात कशी काय येईल? सावकाराने बिरबलाला सांगितले. सावकाराच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष न देता बिरबल म्हातारीची वाट पाहत राहिला. बऱ्याच वेळाने म्हातारी आली आणि बिरबलाला म्हणाली, मी त्या झाडाजवळ गेले.
त्याला साक्षीसाठी बोलावल्याचे सांगितले, पण ते काही जागचे हलले नाही. काही काळजी करू नका आजीबाई, तुमच्या आधीच झाड इथे आले आणि साक्ष देऊन परतही गेले, बिरबल म्हणाला. झाड कधी आले होते? त्या सावकाराने लगेच विचारले. आणि बिरबल खोटे बोलत आहे असे समजून तो न्यायमंदिरातील इतरांकडे पाहू लागला. या म्हातारीने तुला मोहरांची थैली त्या झाडाखाली दिली नव्हती, तर ते झाड इथून किती दूर आहे हे तुला कसे कळले? बिरबलाने सावकाराला विचारले. आता सावकाराकडे खोटं बोलायला जागाच नव्हती. त्याने खरं खरं सर्व सांगून टाकले. म्हातारीच्या सर्व मोहरा द्यायची त्याने तयारी दाखविली. म्हातारीशी खोटं बोलण्याची शिक्षा म्हणून बिरबलाने त्याला त्या ठेवीवरचे व्याजही द्यायला सांगितले. बिरबलाचे कौशल्य. खोटं बोलणारी व्यक्ती अनवधानाने खरे बोलून जाते. फक्त त्यासाठी योग्य परिस्थिती निर्माण करायला पाहिजे. या तत्वाचा वापर करून बिरबलाने येथे म्हातारीला न्याय मिळवून दिला. धन्यवाद. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.